गुंडाविरोधी पथकाने मध्यप्रदेशातील न्यायालयाकडून अटक वॉरंट असलेल्या आरोपितास सातपूर येथून ताब्यात घेत केली धडाकेबाज कामगिरी. मध्यप्रदेश जिल्हा नीमच जावद पोलीस ठाण्यातील गुन्ह्यातील आरोपी सातपूर परिसरात असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकातील अंमलदार DK Pawar व प्रवीण चव्हाण यांनी काढली असता सातपूर परिसरात सापळा रचून मिलिंद सुदाम कांबळे हा पाहिजे असलेल्या आरोपितास ताब्यात घेतले. सदरच्या कारवाईने नाशिक पोलीस दल व मध्य प्रदेश पोलीस दलाने गुंडाविरोधी पथकाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार DK Pawar, Pravin Chavan, Malang Gunjal, Sunil Adke, Rajesh Savkar, Vijay Suryavanshi, Nitin Gautam, Nivrutti Mali, Ganesh Nagare, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat, Akshay Gangude, Suvarna Gaikwad यांनी संयुक्तरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.